ला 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 ला. ला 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 ला.
ए लाल्या, कुठं चालला एवढा नटून थटून?
औ रिया झाला. ते भजनाचं जमतच नाही, सारखं ते लावणीतच वाजतं.
हं?
हे आहे, तुला एक मजा सांगू? काल माझी dholki ऐकायला कोणाला माहितीये का तिकडं?
हं?
तमासगीर.
तमासगीर?
आ पार तिकडं काट कुठं तुळत आली ती लोक. मला बोल लय खुश झाली ती. हो,
कुठून आले होते ते?
ते अमरापूरला त्यांचा खेळ होता. माझं वाजवणं त्यांना एवढं आवडलं, आज परत बोलवलंय.
तू जाऊ नकोस.
हं?
तू जायचं नाहीस,
का?
मी सांगते म्हणून.
पोरका मी जाणार.
अरे ती लोक चांगली नसत्यात.
हे माय, हे आख गाव मला झोपाळू बोलतो, कुंभकर्ण बोलतो, नावं ठेवतो, त्यांना तू काय बोलत नाही. आणि आज कोणी चांगलं बोलतोय, माझं कौतुक करतोय, मला काम देतायत, त्यांना तू नाव ठेवतीयस.
असाच असाच केसानं गळा कापत्यात ती.
याय तू का साप म्हणून भुई बुडवू नको. अगं ती चांगली माणसं आहेत, चांगले कलाकार आहेत, साधी माणसं आहेत.
अनुभवानं सांगतेय मी, तू जायचं नाहीस. हे बघ लाल्या, तू काय काम केलं नाहीस ना तरी चालेल मला, वाटलं तर तू झोपून राहा, पण पण त्या तमासगिरांबरोबर तू जायचं नाहीस. लाल्या, लई भोळा आहेस रे तू.
नाही मी भोळा बिळा काय, मी फक्त झोपतो. आणि का नाही जायचं मी तमासगिरांबरोबर? आणि तुला एवढा राग का त्यांचा?
ते मला नाही सांगता यायचं, नाही सांगता यायचं.
याय त्या गावात मला कुणी काम देत नाही, ना हिरीवर ना शाळेत. याय मला तमासगिरांसारखी dholki वाजवता येते, मी त्यांच्याकडे काम मागन ना.
तमाशात काम करणार तू?
वय करीन. हे बघ, तुला सुखी ठेवण्यासाठी सगळं करीन. आजपर्यंत माझ्यासाठी लय कष्ट केलेस ना तू, आता मला करू दे ना तुझ्यासाठी काम.
तमाशात काम करून तू सुखी नाही, दुःखी होशील.
चालेल मला, पर मी जाणार म्हणजे जाणार.
तू जायचं नाहीस.
मी कोणाचं ऐकणार नाही, मी जाणार म्हणजे जाणार आता.
नाही जायचं.
जा मर, मर मर तू, आणि मी आम्ही जीव देते जाऊन. कसं सांगू तुला, तुझ्या बापाला मी असंच फसवलं त्या तमासगिरांनी. तू एवढासा होतास ना तेव्हा घर सोडून निघून गेला तुझा बाप तमासगिरणी बरोबर.
काय हे तू माझ्यापासून लपून ठेवलंस आहे का?
तुझ्या बापाच्या पापाचं सावट पडू द्यायचं नव्हतं मला तुझ्यावर. तळहाताच्या फोडासारखं जपलं तुला, काही काम करू दिलं नाही. म्हटलं झोपतोय तर झोपू दे. मी मी कष्ट करीन, पण आज ज्याच्यापासून तुला लांब ठेवायचा प्रयत्न केला ते समोर आलं माझ्या. अरे देवा, अरे देवा.
काय
लई गोड वाजवता हो. आमच्या तमाशात dholki वाजवाल काय? म्या वाट बघीन तुमची.
तुझं म्हणणं बरोबर आहे. हे गाववाले बोलतात मला वाजवता येत नाही, आणि तमासगीर बोलतात माझ्यासारखा वाजवणारा त्यांनी पाहिला नाही. नाही सोडणार मी, नाही सोडणार.
लाल्या.